अकोला महासंस्कृती गीत रामायण व शिवसोहळ्याने अकोलेकर मंत्रमुग्ध. प्रभू श्री रामचंद्राच्या कथेवर आधारित गीत रामायणाचे श्रीधर फडके यांचे सादरीकरण व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित शिवसोहळा या कार्यक्रमाने अकोलेकरांना आज मंत्रमुग्ध केले. सांस्कृतिक कार्य व पर्यटन विभाग जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे लालबहादूर शास्त्री स्टेडियम येथे आयोजित महोत्सवात आज प्रसिद्ध गायक श्रीधर फडके यांनी गीत रामायण सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित शिवसोहळा महानाट्य भव्य स्वरूपात सादर करण्यात आले. महानाट्याचे भव्यदिव्य सादरीकरण उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे होते. आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महोत्सवाला अकोलेकरांनी मोठी गर्दी केली होती. प्रेक्षागृह खचाखच भरले होते. प्रसिद्ध गायक श्रीधर फडके व सहकाऱ्यांनी सुमधुर स्वरात गीत रामायण गाऊन श्रीराम कथा सादर केली. दशरथा हे घे पासय दान, सेतू बांधारे सागरी अशा अनेक रचनांनी श्रीरामचरित्रातील अनेक प्रसंग जिवंत केले. यावेळी उपस्थित भक्तिरसात न्हावून निघाले होते. त्यानंतर सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने शिवसोहळा हे महानाट्य सादर करण्यात आले. शिवचरित्राचा भव्य पट, तत्कालीन वेशभूषा, अनेक कलावंत, हत्ती, घोडे, अप्रतिम नेपथ्य आदी भव्य सादरीकरणातून मंचावर श्री शिवकाळ डोळ्यासमोर उभा करण्यात आला. शिवरायांचे बालपण, तत्कालीन राजकारण, अंतर्गत संघर्ष, माँ जिजाऊ यांनी दिलेली शिकवण, संस्कार, रयतेच्या कल्याणासाठी स्वराज्य स्थापनेचा निर्धार, जीवाला जीव देणारे मावळे, युद्धातील पराक्रम, प्राणाची बाजी लावून निर्माण केलेले स्वराज्य असा भव्य पट अनेक प्रसंगातून शिवचरित्र साकारण्यात आलंय. कलावंतांचा जबरदस्त अभिनय, नेपथ्य, अप्रतिम गाणी, भव्य स्टेज व त्यापुढील जागेचा केलेला वापर तसेच सादरीकरणात कुठलीच कसूर ठेवलेली नव्हती. या भव्य सादरीकरणाने अकोलेकरांच्या डोळ्याचे पारणे फेडले. निलेश जळमकर यांचे मार्गदर्शन होते. ऋषीपाल महाराज यांनी सप्तखंजेरीवर समाज प्रबोधन कार्यक्रम सादर केला. प्रारंभी स्थानिक कलावंतांनी आपली कला सादर केली. मान्यवरांच्या हस्ते कलावंतांचा गौरव करण्यात आला. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.